नुकतेच सिन्नर शहरालगत असलेल्या तळ्यातील भैरवनाथ परिसरात असलेल्या आदिवासी बांधवांना फसवून काही बड्या व्यापारी यांनी येथील ऐतिहासिक हत्ती तळे बुजवण्याचा घाट घातला असून तो प्रयत्न स्थानिकांनी हाणून पाडला आहे. येथील तळे बुजवून प्लॉटसाठी सपाटीकरण करण्याचं काम देखील थांबवण्यात आलं आहे. तळ्यातील संरक्षण म्हणून लावलेले पोल शेतकऱ्यांनी उपटून फेकले आहे व येथील तळे बुजवले तर परिसरातील शेती व शेतकरी उद्ध्वस्त होण्याची भीती देखील व्यक्त करण्यात आली आहे. सिन्नर शहरालगत असलेल्या मापारवाडी शिवारात तळ्याच्या भैरवनाथ मंदिर परिसरात सरस्वती नदीचे हे हत्ती तळे आहे. सिन्नर शहराचे राजे पत्तेसिंह यांच्या काळात हे तळे बांधण्यात आले असल्याचा दावा परिसरातील जुने जाणते व शेतकरी करतात. राजा पत्तेसिंह यांच्या काळात त्यांच्याकडील हत्ती या तळ्यात आंघोळीसाठी आणले जात होते, म्हणून या तळ्याला हत्ती तळे असे नाव सर्वदूर प्रसिद्ध आहे. या तळ्यासह परिसरातील जमीन काही आदिवासींची असून त्यांनी कुठलाही आर्थिक व्यवहार न करता काही नामांकित लोकांच्या नावावर ही जमीन झालीच कशी, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. तर ज्यांनी ही जमीन खरेदी केल्याचा दावा करत आहे त्यांनी तीन चार वर्षांपूर्वी जमिनी खरेदी केल्याचे असल्याचे पुरावे दाखवून तळ्याच्या भोवती संरक्षण खांब रोवल्याने परिसरातील ग्रामस्थांनी विरोध करत सदरील खांब उपटून फेकून दिले आहे व येथील तळे बुजवण्याचे कामही थांबवले आहे. पिढ्यानपिढ्या याच तळ्यावर परिसरातील शेती व शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह असल्याने कुणीही सदरील तळे बुजवण्याचा प्रयत्न करतील व तो प्रयत्न हाणून पाडण्यात येईल असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. एस सी एन न्यूजसाठी यश धनगर.
हम्म. तर हे जे पूर्वी क्षेत्र होतं हे फत्तेसिंग राजाच्या काळामध्ये हत्ती पोहण्याकरता इडं तळ बनवेल होतं फार पूर्वीच्या काळामध्ये. त्याच्यामध्ये काय झालं का त्या फत्तेसिंग राजाचे जे हत्ती इडं या तळ्यामध्ये पोहायला येत होते. पोहायला येत असताना पूर्वीच्या काळामध्ये काय झालं, हे आदिवासी कंपनी होती, यांच्याकरता गाळप्यारा म्हणून यांना करून खायला दिलं. करून खायला दिल्यानंतर त्याचे सात बाराला नावं लागली. सात बाराला नावं लागल्यानंतर त्यांनी ते खरेदी खत करून दिलं. हे फार चुकीचं आहे. हे जे तळ आहे सर्व ग्रामस्थांचे, याच्या खाली शे दोनशे विहिरी आहे, लागल तेवढी नुकसान होणार आहे. हा, आणि आज आमचं असंच एवढी एक विनंती आहे का पान लोटाचं क्षेत्र सोडून इतर जरी ज्यांनी खरेदी घेतला असेल तर त्यांना त्यांना आमची काहीच हरकत नाही. फक्त आमची एवढी सर्वांना विनंती आहे का पान लोटाचं क्षेत्र सोडून त्यांनी तार कंपाऊंड करावा, ही आमची नम्र विनंती.
शेतकऱ्यांची कुठलेही नुकसान न होता त्यांना ही जागा पाणलोटाकरता दिली जाईल.
मी मालकी हक्काच्या जमिनीचा मालकी हक्काचा मालक असून मला काहीच भेटलेलं नाही याच्यात. तर माझं अ, कधी खरेदी झाली कधी खरेदी नाही झाली हे मला सुद्धा कळालं नाही आजपर्यंत. तर मला काल कळालं काय येणार आहे माणसं मोजणी करायला की तळं बुजावणार आहे. त्याच्यासाठी ना मी आज अ, पाचशे रुपये रोजाचा माणूस आहे, पण मी ती सुट्टी मारून आहे ना आज राहिलो घरी. आज फक्त मी पोटासाठीच काम करतोय. हां, आणि जर एवढी जमीन माझी जाऊ राहिली तर त्याला मी काय कसं काय करणार? मग एवढं मोठं माझं क्षेत्र जातंय, मी मालक असून सुद्धा मला माहिती नाही, विचारलं नाही कोणी काही, तर मग कसं करायचं? मी मला न्याय पाहिजे. खरेदी कशी झाली याच्यावर मला फक्त न्याय पाहिजे, माझं एवढंच अ, इच्छा आहे.
हा, सुमनबाई आहे मी, बहीण आहे, बाळूची बहीण आहे मी.
बाळू शिवाजी पवार यांची बहीण आहे ना.
सुमनबाई बरे, सुमनबाई पवार.
हा, बोला बोला, पुढे बोला.
हां, तर हे आम्हाला काहीच माहिती नाही त्याच्यातलं.
माईक खाली घे.
हां, काहीच माहिती नाही आम्हाला, त्याच्यामुळं आज आम्ही आलोय, त्याच्यामुळं आलोय आम्ही. तर मग आम्हाला या जमिनीचं काहीच माहिती नाही आम्हाला. तर आम्ही परणा शिकून येईल इकडं, त्याच्यामुळं आज भावाने आम्हाला बोलावलं का तुम्ही या बा, का आज आपली जमीन जाऊ राहिली. आम्हाला त्याच्यातलं काहीच माहिती नाही, आम्हाला चिठ्ठी नाही, पावती नाही, पैसे नाही, काहीच नाही भेटेल आम्हाला. आमची एवढी विनंती आहे.
बोला बोला.
आम्हाला काय माहिती नाही, कोणी काय कुठं खरेदी केली काहीच माहिती नाही आम्हाला भाऊ.
एवढे खंदे केले ते सांग ना.
हा.